नमस्कार माझ्या बाल विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कूटप्रश्न हा हा घटक आपण अभ्यासाला घेतलेला आहे. या घटकातील शेवटचा उपघटक म्हणजे चौरसातील संख्या, तो आज आपण पाहणार आहोत. या उपघटकाचं नाव जरी चौरसातील संख्या असं असलं तरी चौरसाबरोबरच त्रिकोण, वर्तुळ अशा विविध आकृत्यांमध्ये काही विशिष्ट सूत्रांनुसार संख्या मांडून त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. या अंकांची मांडणी नेमकी कशी आहे, कोणती क्रिया करून या अंकांची मांडणी केली आहे हे लक्षात घेऊन त्यावरील प्रश्न सोडवायचे असतात. आपण काही प्रश्न पाहू व ते कसे सोडवायचे हे समजून घेऊ. याच्यामध्ये तुम्हाला ट्रायल मेथड जी म्हणतो ती अवलंबावी लागते. म्हणजे ही क्रिया करून उत्तर येईल का, मग ती क्रिया करून उत्तर येईल का, असा वेगवेगळा विचार करूनच तुम्हाला उत्तर सोडवावं लागतं. याला असं काही विशिष्ट युक्ती नाहीये की हे उत्तर नेमकं कसं आलं असेल हे सांगायला काही युक्ती नाहीये. तुम्हाला वेगवेगळ्या क्रिया करूनच पाहावं लागेल. पहा आता पहिला प्रश्न. या ठिकाणी चौरसामध्ये काही अंक दिले आहेत आणि त्यावर आधारित आपल्याला प्रश्न प्रश्न विचारलेला आहे. तो म्हणजे प्रश्नचिन्ह तुम्हाला दिसतंय बघा, त्या ठिकाणी कोणता अंक असणार आहे. आता थोडंसं निरीक्षण जर केलं तुम्ही तर खालची जी आडवी लाईन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे अंक मोठे दिसत आहेत पहा, आणि त्या मानाने वरती तसे अंक सगळ्या उभ्या लाईनी पाहिल्यात तर सगळेच मोठे असं दिसत नाहीये. तर याचा अर्थ वरच्या दोन अंकांचा काहीतरी खालच्या अंकांशी संबंध असणार आहे. म्हणजे बहुतेक हा उभाच उभी मांडणी घेऊन संबंध असणार आहे. पहा बघूया आपण पाहूया तेरा, पाच आणि अठरा काय संबंध असू शकेल? तेरा आणि पाच अठरा. आता हे जरी अठरा आलं, तेरा आणि पाच अठरा म्हणजे लगेच बेरीजेचं गणित आहे असं समजू नका. पुढचं पण तसंच येत आहे का पाहूया. आठ आणि चार बारा आलंय, दोघांचं आलं, याचा अर्थ हे गणित बेरजेचं आहे. मग सात मध्ये किती मिळवले की पंधरा येतील? सात आणि आठ पंधरा, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आठ. आले लक्षात? आता पुढचा प्रश्न पाहूया. या या ठिकाणी तुम्हाला काही दिसतंय का असे की विशिष्ट एकाच लाईनीत मोठे अंक आहेत असं वाटतंय का तुम्हाला? पहा बघून निरीक्षण करून.
मला तरी वाटतंय मधली जी ओळ आहे उभी, उभा स्तंभ, त्यात बघा ते दोन्ही मोठे मोठे अंक इतरांच्या मानाने, इतरांच्या मानाने म्हणजे त्यांची जी आडवी रांग आहे त्या मानाने मधला अंक तुम्हाला मोठा दिसतोय पहा. आता पाहूया आपण आडवा संबंध, पण त्याआधी उभं करून पहा बघूया. तुम्हाला काही वाटतंय का सहा पाच आणि नऊ यांचा काही संबंध आहे असं वाटतंय का पहा. सहा आणि पाच अकरा, सहा वजा पाच एक, सहा गुणिले पाच नाही नऊ येणार आहे. आले लक्षात तुमच्या? किंवा सहा भागिले पाच होणारच नाहीये. आता हे नुसतं मी तुम्हाला सहा पाच घेऊन दाखवलं, तुम्ही नऊ पाच असाही संबंध जोडू शकता, नऊ सहा असाही संबंध जोडू शकता. म्हणजे नऊ आणि सहाचा संबंध जोडून पाच उत्तर येत आहे का ते पहा. पाच आणि नऊचा संबंध जोडून सहा उत्तर येत आहे का ते पहा. तुम्हाला इथे प्रत्येक वेळेला करूनच पाहावं लागणार आहे, असं काही खात्रीने उत्तर सांगता येत नाही, प्रयत्न करूनच शोधावं लागणार आहे की उत्तर कसं आलं असेल. पण थोडंसं निरीक्षणातून मला आता असं वाटतंय की ही जी मधली उभी ओळ आहे तिथे तुलनेने मोठे अंक आहेत, म्हणजे आडव्या आडव्या अंकांचा या मधल्या अंकाशी काहीतरी संबंध असावा आहे असं माहित नाही. पाहूया आता आपण सहा आणि चार यांचा दहाशी काय संबंध आहे? सहा आणि चार दहा, बेरीजच आहे. आता पाच आणि सातचा संबंध जोडूया, पाच आणि सात बारा, म्हणजे मगाशी उभी बेरीज होती, आता इथे आडवी बेरीज दिलेली आहे. मग आता नऊ आणि पाच चौदा, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुन्हा एकदा सांगते, नुसतं एक सहा आणि चारचं उत्तर दहा आलं म्हणून लगेच बेरजेचं गणित समजू नका, दुसरं पण बेरजेचं जुळलं पाहिजे तसंच उत्तर, तरच हे बेरजेचं गणित आहे असं समजायचंय. आता पुढचा प्रश्न पाहूया. पहा आता निरीक्षणातून तुम्हाला काही वाटतंय का? असा कुठल्या तरी एकच उभी ओळ म्हणा, कुठेतरी एकच आडवी ओळ म्हणा, तिथे इतरांच्या तुलनेने मोठे अंक असं काही वाटतंय का पहा. म्हणजे पंधरा बारा ह्या ही ही प्रश्नचिन्हाचीच ओळ आहे, सोळा चौदा आणि दहा यांचा काही संबंध बघा तुम्हाला काही आडव्या त्यांच्या आडव्या ओळींशी काही वाटतोय का? पंधरा सोळाचा आणि सोळाचा काही संबंध वाटतोय का? सतरा बारा आणि चौदाचा काही संबंध वाटतोय का पहा. त्यांची बेरीज म्हणा, वजाबाकी म्हणा, नाही ना वाटत आहे. मग आता असं नसेल तर दुसरा काहीतरी प्रकार झाला पाहिजे, म्हणजे ह्या दोन आकड्यांचा त्यातल्या मधल्या एखाद्या कुठेतरी आकड्याशी काही संबंध दिसत नाहीये. मग आता बेरीज करून पाहूया का आपण? पाहूया. बघा ही प्रश्नचिन्हाची ओळ आहे, म्हणजे ही आपण आधी पाहू शकत नाही, आपण तिकडून पाहूया. सोळा आणि चौदा किती आले? सोळा आणि चौदा तीस, तीस आणि दहा चाळीस. आता ही बेरीज चाळीस आहे. मग आता ह्यांची बघूया चाळीस बेरीज येते का? अकरा आणि सतरा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि बारा चाळीस. याचा अर्थ हे उभी बेरीज आहे आणि ही बेरीज याच्यात दिलेली नाही. मगाशी आपण जे दोन प्रश्न पाहिले तिथे दोन कुठल्या तरी दोन अंकांची उभ्या म्हणा आडव्या म्हणा ओळीतल्या दोन अंकांची बेरीज तिसऱ्या अंक तिसरी अंक आला होता. तसं इथे नाही, इथे या तिन्ही अंकांची बेरीज अजून वेगळाच अंक आहे. आणि लक्षात तुमच्या. मग आता चाळीस बेरीज आली, मग आता पंधरा आणि बारा याची बेरीज किती आली? सत्तावीस. आता चाळीस बेरीज यायला कोणता अंक यातला पर्यायातला मिळवायला पाहिजे बघा. सत्तावीस आणि किती चाळीस? सत्तावीस आणि तेरा चाळीस. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? आता याच्यात तुम्हाला अजून एक गोष्ट सांगणार आहे. इथे चाळीस बेरीज आली आहे, हम्म इथे पण चाळीस बेरीज आली आहे, म्हणून इथे आपण चाळीसच आणली. कधी कधी असाही प्रश्न घातला जातो, चाळीस बेरीज असेल तर इथे एकेचाळीस किंवा बेचाळीस असेल. जर इथे एकेचाळीस असेल तर इथे बेचाळीस आली पाहिजे. जर इथे बेचाळीस घेतली तर इथे चव्वेचाळीस आली पाहिजे. इथे चाळीस असताना इथे अडतीसही असू शकेल. जर इथे अडतीस आली तर इथे छत्तीस आली पाहिजे. अशी ही बेरीज असेल. म्हणजे दरवेळेला चाळीस चाळीस असं नाही, पण जो आकडा इथे आहे तीच बेरीज इथे येईल असं सांगता येत नाही. वेगवेगळ्या प्रकारे बेरजा सुद्धा असू शकतील, पण त्या बेरजांमध्ये काहीतरी विशिष्ट सूत्र असेल. म्हणजे चाळीसची अडतीस, अडतीस असेल तर छत्तीसच येणार आहे. चाळीस इथे पंचवीस आली असेल तर इथे किती आली पाहिजे? पन्नास. आले लक्षात? आता पुढचा प्रश्न पहा. इथे मात्र मला दिसतंय बरं का, या काहीतरी एकाच ठिकाणी मोठे आकडे आलेले तुम्हालाही दिसत असतील. कुठे दिसतात तुम्हाला? बरोबर, या आडव्या ओळीमध्ये पहा मोठे अंक दिसतायत. याचा अर्थ वरच्या दोन अंकांचा आणि ह्या मोठ्या अंकाचा काहीतरी संबंध असणार आहे. उभ्या स्तंभात वरच्या दोन अंकांचा आणि ह्या अंकाचा. मग नऊ आणि तीन यांचा काय संबंध आहे बघा. नऊ आणि तीन बेरीज तर काय एवढी येणारच नाही. नऊ आणि तीन बारा, इथे सत्तावीस आहे. मग नऊ गुणिले तीन, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे गुणाकाराचं गणित दिसतंय. पण थांबा, लगेच गुणाकार समजू नका, पुढचं पण पहा आणि मग आकाराचं गणित आहे का ते. पाच गुणिले सात, आता हे आपण गुणाकार केले नऊ तीनचा, म्हणून हे आपण गुणाकार करून बघूया. पाच गुणिले सात, पाच सत्ता पस्तीस, बरोबर आहे. म्हणजे हे गुणाकाराचंच गणित आहे बरं का. मग सहा आणि तीनचा गुणाकार करूया, सहा त्रिक अठरा, पर्याय क्रमांक एक. आले लक्षामध्ये? आता पुढचा प्रश्न पाहूया. इथे तुम्हाला असं कुठे वाटतंय का की फक्त उभ्याच लाईनीत मोठे अंक आहेत, आडव्याच्या मानाने मोठे अंक आहेत? म्हणजे हे सहा, बारा आणि चोवीस, पाच, दहा, वीस, चार, आठ, म्हणजे हे तुम्हाला दिसतंय परत मगासारखंच की आडव्या दोन अंकांपेक्षा एका ठराविक लाईनीत मोठे अंक आले. मग सहा आणि बारा बेरीज करूया, सहा आणि बारा अठरा, नाही बेरीज अठरा येत नाहीये. मग बारा आणि सहाचा गुणाकार तर चोवीस येणारच नाही. मग काय असू शकेल बरं? अजून काही विचार सुचतोय का बघा. मला सुचलाय बरं का, तुम्ही जरा विचार करा. पहा, सहा गुणिले दोन बारा आणि बारा दोणे चोवीस, म्हणजे सहाची दुप्पट इथे आहे आणि त्या उत्तराची दुप्पट पुढे आहे. आता आपण असं पुढे घडलं असेल तरच हा विचार बरोबर बरं का, तसं पुढे घडलं नसेल तर आपल्याला विचार बदलावा लागतो. पाच गुणिले दोन दहा आणि दहा गुणिले दोन वीस. मग आता तसंच खाली बघूया, चार दोणे आठ आणि आठ दोणे सोळा, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सोळा. पण तुम्हाला अजून मला एक सांगायचंय आणि म्हणून मुद्दाम तो प्रश्न मी खाली लिहिलाय. काय सांगायचंय का आता आपण इथे अशी पाहिली बेरीज, सहा दोणे बारा, बारा दोणे चोवीस, म्हणजे आपण डावीकडून उजवीकडे गुणाकार करत गेलो. पण दरवेळेला अशीच मांडणी असेल असं नाही, थोडी वेगळीही मांडणी घेऊ शकतात. म्हणून मी मुद्दाम हाच प्रश्न परत फक्त मांडणी बदलून दिलाय बघा. आता विचार तर आपल्याला कळलेलाच आहे, प्रश्न तर मी हाच आहे सांगितलाय, फक्त मांडणी वेगळी असू शकते. कशी ते पहा. सहा दुणे बारा, बारा दुणे चोवीस. आता आपण डावीकडून उजवीकडे आलोय, आता परत डावीकडून उजवीकडे नाही तर आपण उजवीकडून डावीकडे चाललोय, झिगझॅग. तर असंही असू शकतं बरं का, म्हणून मी तो प्रश्न मुद्दाम घेतलाय. पाच दोणे दहा, दहा दोणे वीस. आता डावीकडून उजवीकडे गेलो, उजवीकडून डावीकडे आलो, आता परत डावीकडून उजवीकडे जायचंय. चार दोणे आठ आणि आठ दोणे सोळा. आठ हे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ला, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
आता पुढचा प्रश्न पहा, बघूया. तुम्हाला असं कुठे वाटतंय का की आडव्या लाईनीत दोन अंक आहेत आणि त्यातला एक अंक खूप मोठा आहे, असं कुठे वाटतंय का? खूप मोठा तुलनेने, आणि जर जो मोठा आहे तसंच दुसऱ्या लाईनीत पण तसं घडलंय का पहा. मला तरी तसं काही कुठे दिसत नाही, कारण अठरा आणि सत्तावीस यांच्यामधला हा तेहतीस अंक मध्ये आहे, पण तो काही इतका मोठा नाहीये की त्यांची बेरीज येऊ शकेल, किंवा इतका लहान नाहीये की त्यांची वजाबाकी येऊ शकेल. पहा, बरं मगाशी आपण उभी बेरीज केली होती, तशी बेरीज करून पहा, इथे बेरीज येते का? उभी बेरीज पाहूया का एक उभी बेरीज करून आपण. नऊ आणि एक दहा, दहा आणि सात सतरा, सतराशे सात, हातचाला एक, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, सत्याऐंशी बेरीज आली. आता ही त्याप्रमाणे येते का पाहूया आपण. पाच आणि तीन आठ, तीन आणि तीन सहा आणि एक सात, किती आली? अठ्याहत्तर आली. सत्याऐंशी आणि अठ्याहत्तर, बराच फरक आला याच्यामध्ये. त्याच्यामुळे ही उभी बेरीज वाटत नाहीये. आडवी बेरीज करून बघा. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की इथे काही ठराविक सूत्र नसतं, तुम्हाला करूनच बघावं लागतं की उभी बेरीज आहे का, आडवी बेरीज आहे का, दोन संख्यांची बेरीज तिसऱ्या घरात आहे का, दोन संख्यांची वजाबाकी तिसऱ्या घरात आहे का, दोन संख्यांचा गुणाकार तिसऱ्या घरात आहे का, उभ्या आडव्या, हे आपल्याला पाहावंच लागतं. मग आता इथे काय उभी बेरीज जमत नाहीये, कारण इकडे सत्याऐंशी बेरीज आली, इथे अठ्याहत्तर बेरीज आली, खूपच फरक आहे. मग आता काय करूया, जेव्हा असं सुटत नसेल ना तर तुम्हाला मी एक सोपी युक्ती सांगते. हे सगळे अंक आहेत ना जे दिलेले, ते सरळ उचलायचे आणि चढत्या क्रमाने मांडत जायचे. करूया आपण तशी मांडणी. मग सगळ्यात लहान अंक कोणता आहे पहा, पंधरा. त्याच्या पुढे आता क्रमाने मी इथे अंक मांडून दाखवले. पंधरा नंतरचा अंक आहे अठरा, एकवीस, सत्तावीस, तीस, तेहतीस, छत्तीस, एकोणचाळीस. तुम्हाला दाखवायचे म्हणून मी ते प्रश्नचिन्ह घातलंय बरं का आधी, पण जेव्हा तुम्ही मांडणी कराल तर तुम्हाला काही माहिती नसणार आहे. तुम्ही सरळ पंधरा, अठरा, एकवीस, सत्तावीस, तीस असे क्रमाने मांडायचे. आले लक्षामध्ये? आता पंधरा आणि अठरा मध्ये काय संबंध आहे सांगा बघूया. पंधरा पेक्षा अठरा मोठे आहेत. कितीने मोठे आहेत? तीनने मोठे आहेत. म्हणजे पंधरा आणि तीन अठरा. अठरा मध्ये तीन मिळवले एकवीस. अरे इच्छा येत आहे की आपल्याला, म्हणजे इथे अधिक तीन केलेले दिसत आहेत. पण मग एकवीस मध्ये तीन मिळवले की किती आले?
चोवीस. इथे चोवीस दिसत नाहीये, कदाचित प्रश्नचिन्हाच्या जागी चोवीस असू शकते. आपण इथे मनात चोवीस घालूया आणि पुढची उत्तरं जुळतायत का पाहूया. एकवीस आणि तीन चोवीस, चोवीस आणि तीन सत्तावीस, सत्तावीस आणि तीन तीस, तीस आणि तीन तेहतीस, तेहतीस आणि तीन छत्तीस, छत्तीस आणि तीन एकोणचाळीस. जमलं उत्तर. इथे मी प्रश्नचिन्ह आधी घातलंय, तुम्ही आधी घालणार नाही. त्याच्यामुळे तुमचं कसं असतं आलं असतं अधिक तीन अधिक तीन अधिक सहा, मग परत अधिक तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये आलं असतं की सगळीकडे तीन तीन मिळवले, इथेच फक्त सहा मिळवले गेले, म्हणजे इथेच आपला जो प्रश्नचिन्हाच्या जागीचा अंक आहे तो इथेच असणार आहे. हे तुमचं तुम्हाला आपोआप समजलं असतं. आलंय का लक्षामध्ये? अजून त्याला तुम्हाला एक गोष्ट सांगते की ज्या सुरुवातीचा अंक गाळला गेला असेल ना आणि तुम्हाला एकदम सुरुवातीलाच सहाचा अंक अंतर पडलं, तुम्ही उलटी कडून सुद्धा उत्तर सोडवू शकता. म्हणजे एकोणचाळीस, आता इथे अधिक तीन लिहिलेत मी असं सोडवलंय म्हणून, पण तुम्ही उलटी कडून आलात तर एकोणचाळीस वजा तीन छत्तीस, छत्तीस वजा तीन तेहतीस, तेहतीस वजा तीन तीस, तीस वजा तीन सत्तावीस. म्हणजे तुम्हाला आपोआपच कळलं असतं की आता इथे आपल्याला वजा तीन केल्यावर आपलं उत्तर येणार आहे. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चोवीस. आले लक्षात? आता हा पुढचा प्रश्न पहा. आता मगासारखंच पाहूया आपण की या आडव्या ओळीत मोठा अंक तुम्हाला त्रेपन्न दिसतोय. आता सतराचा आणि वीसचा त्रेपन्नशी काही संबंध आहे का पहा, मला तरी काही दिसत नाहीये. इथे प्रश्नचिन्ह आहे म्हणून हे जाऊ दे. इथे बघा आडव्या ओळीत तेवीस आणि अठ्ठावीस यांचा काही बत्तीसशी संबंध आहे का? नाही. उभं बघूया, या दोघांमध्ये उभा अंक आहे अडतीस, सतरा आणि तेवीसचा काय अडतीसशी संबंध येतोय का? नाही. इथे आडवा मोठा अंक पंचेचाळीस आहे, वीस आणि अठराची बेरीज किंवा त्यांचा काही पंचेचाळीस संबंध आहे का बघा, नाही. आता पर मगाशी आपण एकूण बेरीज पण पाहिली होती बघा, चाळीस आली होती आपली एकूण बेरीज. इथे एकूण बेरीज करून पाहूया आपण. आठ आणि पाच तेरा, तेराशे तीन, हातचाला एक, एक आणि एक दोन, दोन आणि चार सहा, सहा आणि दोन आठ, त्र्याऐंशी बेरीज झाली. आता ही पाहूया आपण. सात आणि तीन दहा, सात आणि आठ आहे पण सोपी आहे म्हणून मी असं पण तुम्हाला लगेच सांगते की तीन आणि आठ अशीच करायला पाहिजे असं नाही. सात आणि तीन तुम्हाला सोपी वाटते, आपण तशीही बेरीज करू शकतो. तर सात आणि तीन दहा, दहा आणि आठ अठरा, अठराशे आठ, हातचाला एक, एक आणि दोन तीन, तीन सहा आणि एक सात, अठ्याहत्तर आली बेरीज. आणि मगाची किती आली होती? त्र्याऐंशी आली होती ना.
आता यांचा काही बघा अठ्याहत्तर आणि त्र्याऐंशी आहे, पाचचा फरक नाही असं नाही. मग इथे तसं बघूया, मग आता त्र्याऐंशी म्हणजे आता आपण दोघांच्या मध्ये पाचचा फरक आहे, इथे मध्ये असा फरक येणारच नाही, तर दोघांच्या मध्ये चारचा फरक असायला हवा होता, दोनचा असायला हवा होता, म्हणजे उभी बेरीज नाही. आता प्रत्येक तुम्हाला करून दाखवत नाही, अशीच तुम्ही आडवी बेरीज पण करून पाहू शकता. आता तसं जुळत नसेल तर मगाशी सांगितलेली युक्ती, सरळ लहानांपासून म्हणजे अंक सगळे चढत्या क्रमाने मांडून घ्यायचे, लहान अंकापासून मोठ्या अंकापर्यंत. पहा मी इथे मांडून दाखवले. आता मी सोडवून दाखवल्यामुळे प्रश्नचिन्ह मध्ये घातलाय, तुम्ही तसं मध्ये घालायची गरज नाही, कारण तुम्हाला माहितीच नसणार आहे प्रश्नचिन्ह कुठे आहे ते. तुम्ही सरळ चढत्या क्रमाने अंक मांडून घ्या. सतरा, अठरा, वीस, तेवीस, बत्तीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, त्रेपन्न. आता सतरा आणि अठरा मध्ये काय संबंध आहे? सतरा आणि एक अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस आणि तीन तेवीस. आले लक्षात आपल्या? माझ्या आलं लक्षात? तुमच्या आलं का बघा? अंक वाढताय, पण मगाशी कसे सगळे तीन तीननी वाढले होते, पण आता इथे एक नंतर दोन म्हणजे नंतर तीन, म्हणजे आता इथे किती असायला पाहिजे तुम्हीच मला सांगा? चार. मग तेवीस आणि चार सत्तावीस, आणि सत्तावीस आणि पाच बत्तीस, बत्तीस आणि सहा अडतीस, अडतीस आणि सात बेचाळीस, अडतीस आणि सात पंचेचाळीस आणि पंचेचाळीस आणि आठ त्रेपन्न. इथे आकडा लिहायचा चुकलं, आता तुम्हाला दुरुस्त करून दाखवलंय, पहा परत आले लक्षामध्ये. सतरा आणि एक अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस आणि तीन तेवीस, तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीस आणि पाच बत्तीस. इथे सहा लिहिले गेले, ते इथे इथे पाच पाहिजेत. बत्तीस आणि सहा अडतीस, अडतीस आणि सात पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि आठ त्रेपन्न. आले लक्षामध्ये? हा. आता या ठिकाणी मी मूळ प्रश्न आता घेतले नाही, तर नुकताच तुम्ही अभ्यास सुरू केलेला आहे, एकदम अवघड जायला नको म्हणून. पण हे जसं आपण मांडणी केली, इथे अशाच मूळ संख्या पण असू शकतील, आणि जर मूळ संख्या क्रमाने वगैरे घेतलेल्या असतील तर त्याला अशी टिपिकल बेरीज येईल असं नाही, कारण इथे कसे मूळ संख्या नसल्यामुळे ठराविक बेरजा आलेले आहेत. मूळ संख्या असतील तर त्यांच्यात काही ठराविकच अंतर असताना असं नाही.
कधी दोनचं अंतर असतं, कधी तीनचं असतं, कधी पाचचं असतं. त्याच्यामुळे तोही विचार फक्त सांगून ठेवते की जेव्हा अशी चढत्या क्रमाने मांडणी कराल तेव्हा त्या क्रमाने मूळ संख्या आल्या किंवा काय ते पण पहा, बरं का? आले लक्षात? आता हे झाले चौरसावरील प्रश्न. पण अजून काही त्रिकोण, वर्तुळ याच्यावर पण प्रश्न विचारले जातात, त्यातले आपण एक दोन नमुने पाहूया. पहा, त्याच्या त्रिकोणाच्या बाहेर तीन बिंदूंवर एक एक अंक लिहिलेला आहे आणि आतमध्ये पण एक अंक लिहिला आहे. आता या अंकाचा या बाहेरच्या अंकांशी काही संबंध आहे का ते आपण पाहूया. आता इथे अगदी सोपं तुम्हाला पण डोळ्यांनी पाहायला पाहायला कळेल, कारण छोटेच अंक मी घेतले. पाहूया आपण, तीन आणि पाच आठ, आठ आणि चार बारा. आता इथे बारा उत्तर आलं म्हणजे लगेच त्यांची पण बेरीज तशीच करायची नाही का, तर पुढचा प्रश्न तसाच सोडवलाय का ते आपल्याला पाहायचंय. सहा आणि सात तेरा, तेरा आणि दोन पंधरा. इथेही जी क्रिया केली तीच इथे केली आहे आणि दोन्हीची उत्तर आलेत म्हणजे आता नक्की हे तसंच आहे. मग आठ आणि पाच तेरा, तेरा आणि एक चौदा. आपलं उत्तर आलं चौदा, पर्याय क्रमांक एक. आता इथेच तुम्हाला सांगते मी अजून. आता ह्या ठिकाणी नुसती बेरीज केली तिन्ही अंकांची, बाहेरच्या तिन्ही अंकांची. किती आली बेरीज? बारा. कधी कधी अशी बेरीज करून त्या बेरजेची पण दुप्पट किंवा तिप्पट घेऊन ती मध्ये लिहिली जाते, म्हणजे बाराच्या ऐवजी चोवीस लिहिले जातील किंवा बाराच्या ऐवजी छत्तीस लिहिले जातील. आले लक्षामध्ये? आता ही मी नुसती बेरीज केली. कधी कधी असंही होईल, दोन अंकांची बेरीज केली जाईल, म्हणजे पाच आणि चार घेऊया आपण, पाच आणि चार नऊ, आणि त्याच्यामध्ये हा वरचा अंक मिळवला जाईल, नऊ आणि तीन बारा, ते बारा इथे लिहिले जातील. आता बघा इथे आपलं उत्तर आलंय पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा. मग अशी बेरीज करून पण बारा उत्तर, पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, हे मगाशी आपण पाहिला प्रकार. पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस. असंही होऊ शकेल की दोन अंकांची बेरीज आणि त्याला तिसऱ्या अंकाने गुणलं जाईल. आता उलटेही दाखवते, पाच आणि तीन आठ, आठ त्रिक चोवीस, तेही इथे लिहिलं जाईल. कधी कधी त्याची निम्म, त्याची निमपट पण होऊ शकते. आठ पाच त्रिक पाच त्रिक पंधरा, पाच आणि तीन आठ, आठ त्रिक चोवीस, आणि चोवीस ची निम्म इथे बारा आली आहे. आता तसंच इथे घडतंय का बघा, सात आणि सहा तेरा, तेरा दुणे सव्वीस, पण सव्वीस ची निम्म इथे नाहीये. म्हणजे हे जसं केलं तसंच जर आपण हे सोडवलं आणि तसंच उत्तर जर आलं तरच तो ती क्रिया पुढे वापरायची. लक्षामध्ये येत आहे? तर असे नुसती बेरीजच येईल असं नाही, कोणत्याही दोन आकड्यांचा गुणाकार आणि तो तिसऱ्या अंकात त्याच्यात तिसरा अंक मिळवलेला असेल, तिन्ही अंकांचा गुणाकार इथे आलेला असेल, म्हणजे पाच चौक वीस, वीस त्रिक साठ, तोही अंक मध्ये असेल, किंवा पाच चौक वीस, वीस त्रिक साठ त्याची निम्म तीस इथे लिहिलेली असेल किंवा साठची दुप्पट एकशे वीस लिहिलेली असेल. अशा कोणत्याही क्रिया करतील, नुसतीच बेरीज किंवा नुसताच गुणाकार असं नाही. दोन अंकांचा गुणाकार त्या तिसरा अंक मिळवलेला असेल, दोन अंकांची बेरीज त्याला तिसऱ्या अंकाने गुणलेलं असेल, असं काहीही असू शकतं. ते तुम्हाला हे नेमकं काय आहे ते वेगवेगळ्या क्रिया करूनच शोधावं लागणार आहे. आता वर्तुळातले प्रश्न पाहूया. याचप्रमाणे जसं त्रिकोणातला आपण सोडवला तसेच वर्तुळातले, फक्त त्रिकोणाला तीन बिंदू होते म्हणून तीन अंक आहे. इथे वर्तुळाला साधारणपणे चार अंक, बऱ्यापैकी चार अंक दिले जातात. आता इथे पण पाहूया आपण काय सोडवलंय ते. आधी मगासारखी बेरीज करून पाहूया. सहा आणि चार दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि पाच अठरा. नाही जमत उत्तर, पण तरी पाहूया आपण. अठरा आणि वीस अडतीस. तसं इथं होतंय का बघूया. पाच आणि दोन सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि सहा सतरा, सतरा दोने चौतीस, नाही जुळत. सतरा आणि वीस सत सतरा आणि वीस सदोतीस, नाही जुळते. आले लक्षात तुमच्या? मग आता वेगळा विचार करायला पाहिजे. आता समोरासमोरचा विचार करूया. सहा त्रिक अठरा आणि पाच चोक वीस, अठरा आणि वीस अडतीस. आता जसं इथे केलंय तसंच इथे झालं तरच आपण केलेला विचार बरोबर आहे. आलं का लक्षात? पाच चोक वीस आणि सहा दोने बारा, वीस आणि बारा बत्तीस. म्हणजे काय केलंय, समोरच्या दोन अंकांचा गुणाकार केलाय आणि इकडे पण समोरच्या दोन अंकांचा गुणाकार केलाय आणि त्यांची बेरीज मधल्या चौकोनात लिहिली आहे. आता तसंच इथे करायचंय आपल्याला. सात त्रिक एकवीस आणि पाच दुणे दहा, एकवीस आणि दहा एकतीस, पर्याय क्रमांक दोन. आता ह्याच्यातच तुम्हाला पुढे सांगणार आहे मी. आता इथे मगाशी समोरचे घेतले, दरवेळेला समोरचेच घेतील असं नाही बरं का. आता इथे आपण पाहूया सहा आणि चार, सहा चोक चोवीस, सहा चोक चोवीस आणि त्याच्यामध्ये पाच त्रिक पंधरा यांचा पण गुणाकार मिळवला जाईल, किंवा सहा आणि चारचा गुणाकार आणि पाच आणि तीनची बेरीज तीही इथे मिळवली जाईल. म्हणजे दरवेळेला वेगवेगळ्या क्रिया, दोन अंक आणि कुठलेही दोन अंक, सहा चोकच्या ऐवजी सहा आणि पाच हेही अंक घेतले जातील, त्यांचा गुणाकार करून त्यात यांची बेरीज मिळवली जाईल, यांची बेरीज करून त्यात यांचा गुणाकार मिळवला जाईल, किंवा यांचा गुणाकार करून त्यात यांची बेरीज वजा केली जाईल. अशा कोण कोणत्याही क्रिया केल्या जातील, तुम्हाला नेमकं काय आहे हे शोधल्याशिवाय उत्तर सापडणार नाही. त्या परीक्षेत जेव्हा तुम्ही हे चौकटीतील प्रश्न सोडवाल त्यावेळेला हे प्रश्न शक्यतो शेवटी सोडवायचे, तर ह्याला खूप क्रिया करून पाहायला लागतील. पण कधी कधी पहिल्या फटकारात तुमचा विचार आहे त्याप्रमाणे उत्तर येऊनही जाईल, पण दरवेळेला तसं उत्तर येईल असं नाही. हे करून बघा, ते करून बघा, ते करून बघा, आणि मग त्यात तुमचा खूप वेळ जाईल आणि मग आपले पुढचे प्रश्न सोडवायला वेळ कमी पडेल. म्हणून आधी पुढचे प्रश्न सोडवायचे आणि असा जो प्रश्न आहे ते एक दोन क्रिया करून पहा, पटकन सुटला तर ठीक, नाहीतर सरळ तो ठेवून द्यायचा आणि सगळ्यात शेवटी सोडवायला घ्यायचा. आले लक्षामध्ये? आता याप्रमाणे तुम्ही तुमच्या पुस्तकातले प्रश्न सोडवा. अजून कुठले पेपर असतील तुमच्याकडे उपलब्ध तर त्यातले प्रश्न सोडवा. खूप सराव करा. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.